नाशिकमधील महायुतीच्या उमेदवारीचा तिढा उद्यापर्यंत सुटणार असल्याचं गिरीश महाजन यांनी म्हटलंय. आज सकाळपासूनच गिरीश महाजन नाशिकमध्ये भेटीगाठी घेत आहेत. शांतिगिरी महाराज, शिंदे पक्षाचे अजय बोरस्ते यांची भेट घेतल्यानंतर गिरीश महाजनांनी सायंकाळच्या सुमारास राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांची देखील भेट घेतली आहे. त्याचबरोबर चंद्रशेखर बावनकुळेही नाशिकमध्ये येत आहेत. तर दोन मे रोजी दिंडोरीतून भाजप उमेदवार भारती पवार उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि त्याच दिवशी नाशिकमधील उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येईल असंही महाजन यांनी म्हटलंय. तर नाशिकच्या उमेदवाराचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच घेतील असं देखील भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय.
नाशिकची जागा एकनाथ शिंदेजी अजितदादा बसून ठरवणार आहे. ही जागा त्यांनी दोघांनी बसून ठरवायची आहे. त्यामुळं हा निर्णय महायुतीमध्ये एकनाथ शिंदेजी घेतील.
हा सगळा निर्णय आमचे दिल्लीचे जे सगळे पक्षश्रेष्ठी आहेत ते त्या संदर्भामध्ये निर्णय घेतील. आमच्यामध्ये जागांचं काही वाटाघाटी आहे की यांना इतक्या, त्यांना तितक्या, त्यांना तितक्या आहेत. त्या संदर्भामध्ये कुठली जागा कुणाला एखादी इकडे होईल, तिकडे होईल, नाशिकची मुंबईला होईल, मुंबईची नाशिकला होईल, तिकडची साताऱ्याला होईल, तिकडची असं होऊ शकतं. त्यामुळे आज हे सांगणं मला कठीण आहे इथली जागा आता कुणाला मिळेल. त्या संदर्भामध्ये निश्चित मला वाटतं आज किंवा फार फार तर उद्यापर्यंत, सकाळपर्यंत, दुपारपर्यंत हा निर्णय होईल.